आयुष्यभर काही जण लक्षात राहतात, कारण त्यांनी दिलेली साथ नव्हे, तर त्यांनी दिलेलं शांत प्रेम विसरता येत नाही. कधी वेळ साथ देत नाही, कधी लोक, पण काही आठवणी मात्र कायम हृदयात असतात, न मिटणाऱ्या छायांसारख्या. जग सोडून गेलेल्या माणसांना विसरणं कठीण असतं, पण जवळ असूनही हरवलेल्या माणसांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. मनाचे दुखणं कुणालाही दिसत नाही, कारण तिथे रक्त नाही, पण ओरखडे मात्र खोल असतात. कधी वेळ चुकते, कधी माणसं, पण खरी नाती ती असतात जी न थांबता मनात राहतात. शब्द संपतात, पण भावना नाही. म्हणून काही वेळा फक्त शांत राहणं हेच सगळं सांगून जातं. माणूस नेहमी आपलं दुःख वाटू पाहतो, पण खरं प्रेम तेच असतं जे कोणालाही दुःख न दाखवता सावरतं. कधी कधी आपण जास्त विचार न करता दिलेलं प्रेम आपल्यालाच दुखावून जातं. जेव्हा कुणी आपल्याला न विचारता समजून घेतं, तेव्हा विश्वास जन्माला येतो. नातं जपायचं असेल तर फक्त जवळ राहणं गरजेचं नसतं, तर समजून घेणं जास्त महत्त्वाचं असतं. मनाला भिडणारी माणसं कधीच विसरता येत नाहीत, कारण त्याचं अस्तित्व आठवणींमध्ये झुरत राहतं. स्वतःचं दुःख सहन करणं सोपं असतं, पण आपल्या माणसाचं दुःख पाहणं हीच खरी वेदना असते. आयुष्य इतकं शिकवतं की काही वेळा शांत राहणं म्हणजेच उत्तर देणं असतं. काही शब्द सांगतात की प्रेम अजून शिल्लक आहे, पण काही शांतता सांगते की ते हरवून बसलंय. ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतं त्यांच्याच त्रास जास्त होतो, कारण अपेक्षा फक्त त्यांच्याकडूनच असते. दोन ओळखीपेक्षा एक विश्वासार्ह पाठिंबा जास्त आवश्यक असतो. सतत हसणाऱ्याच्या डोळ्यात पाहिलं ना, तर त्याचं मन किती रडतंय हे जाणवतं. प्रेम हे बोलून दाखवण्यापेक्षा समजून घेण्यात अधिक सुंदर असतं. नाती जपण्यासाठी संवाद लागतो आणि संवादासाठी थोडं स्वतःला झुकवावं लागतं. स्वतःहून जपलेलं नातंच आयुष्यभर टिकतं, बाकी सगळं वेळेच्या ओघात हरवतं. कधी कधी मन इतकं भरून येतं की डोळेच बोलू लागतात आणि शब्द थांबून जातात. कोणीतरी मागे वळून पाहावं ही अपेक्षा नसते, पण कोणीच नसणं मनाला टोचतं. माणसांपेक्षा त्याचं वागणं कायम लक्षात राहतं.
शब्द चुकले तरी माफ करता येतात, पण भावनांची फसवणूक विसरणं अशक्य असतं. प्रेमात गैरवर नसला तर नातं फक्त एक सवय बनून राहतं. कधी कधी स्वतःला हरवून टाकल्याशिवाय दुसऱ्याचं हसणं खरं करता येत नाही. माणूस कधीच एकटा नसतो, त्यांचं भूतकाळ कायम त्याला सोबत करत असतो. खोटं हास्य सहज ओळखता येतं, पण खऱ्या अश्रूंमागचं दुःख समजणं कठीण असतं. दूर गेलेली माणसं आठवणींच्या रूपात रोज भेटत राहतात. कधी माणसं वागणं बदलतात, तर कधी काळ आपल्याला बदलतो आणि आपणच ओळखीचे राहत नाही.